जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विन जीवा सुख नोहे. आपल्याला सुखाकरता समाधानाकरता देव आपला करणे हा एक पर्याय सांगितलेला आहे. आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विन जीवा सुख नोहे. एक भगवान परमात्मा आपलासा करावा, त्याच्या वाचून संसारामध्ये सुख नाही, समाधान नाही. एक वाक्य जाता आता सांगतो, लक्षपूर्वक ऐका. मला एक सांगा, लक्षपूर्वक ऐका. बाळा किती जातो तू शाळेमध्ये? तू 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 पाठीमागचं, तू नाही, तू नाही, तू तू किती वेळ जातो तू रे? हा, पाचवी सहावीला जातात ना? तू किती जातो बाळा? दुसरी. तू रे? अरे वा. मला एक सांग, एकावर शून्य काय संख्या झाली? हा सांग तू. वा. एकावर दोन शून्य किती झाले बाळा? एकावर तीन शून्य किती झाले? एकावर पाच शून्य किती झाले? 1 लाख. बस झाला ते इथपर्यंत. अजून कुठं काही मला प्रकरण वाढवायचं नाही. ऐका जरा, मी आपल्याला विचारतो, 1 लाख ही किंमत एकाला आहे का शून्याला आहे? सगळे नका बोलू, सगळे नका, सगळे बोलल्यावर मी कसं काय ऐकणार? मला एक सांगा, 1 लाख किंमत शून्याला आहे का एकाला आहे भाऊ? शून्याला आहे, पण एकामुळे एवढं लक्षपूर्वक ऐका, सर्वांनी लक्षपूर्वक ऐका. शून्याला किंमत आहे एकामुळे. परत पुढचं वाक्य बोलतो, एकदा एक पुसल्या गेला की मग मात्र शून्याला किंमत अजिबात नाही. मी जाता जाता परत एक प्रश्न विचारतो, तुलाच विचारतो बरं का. हा नाही नाही, हे 3 नंबर 2 नंबर, हा त्याला मला एक सांग, किती शून्य एकत्रित केल्यावर त्याचा एक होतो? हा उत्तर बरोबर आहे तुझं, काही काळजी नको करू. किती होतात? किती शून्य एकत्रित केल्यावर त्याचा एक होतो? उत्तर बरोबर आहे त्याचं बरं का, फक्त तो जरा गोंधळतोय. कितीही शून्य एकत्रित करा तरी त्याचा एक होत नाही, हे त्यांनी दिलेलं उत्तर मला तुम्हाला सांगायचंय. सांग, लक्षपूर्वक ऐका जरा. आपल्या जीवनामध्ये आपण भगवंत रूपी एक जर वजा केला बरं का ना, भगवंत रूपी जर एक वजा केला तर आपल्या जीवनामध्ये जेवढं मिळवलेलं आहे हे सगळं शून्यच आहे. या शून्याला जर किंमत मिळावी वाटत असेल तर भगवंत रूपी एक आमच्या अंतःकरणात असणं गरजेचं आहे. भगवंत रूपी एक असेल आणि त्याच्या शेजारी बंगला रूपी शून्य असेल, त्याच्या शेजारी उद्योग रूपी शून्य असेल, त्याच्या शेजारी सत्ता रूपी शून्य असेल, त्याच्या शेजारी काय असेल ते मिळवा प्रपंचातलं, पण जर त्याच्या अगोदर जर भगवंत रूपी एक जर पुढे असेल तर या शून्याला किंमत आहे आणि तो एक नसेल मग मात्र कितीही शून्य मिळवा ते शून्यातच जाणार आहे. विठाला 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 विठाला.
विठाला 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 विठाला
कशा करता सांगत होतो, आपल्याला सुखाकरिता भगवान परमात्म्याची गरज आहे. दुसरा उत्तर देऊन जातो, भगवान परमात्मा आपल्याला फक्त याच देहात मिळवता येतो, बाकीच्या देहामध्ये मिळवता येत नाही. याच देही घडे देवाचे भजन आणि हे ज्ञान नाही कुठे.
देवाचे भजन कुठे.
एकदा देह पडून गेला मग मात्र आपल्याला भगवान परमात्मा मिळवता येणार नाही आणि किती प्रयत्न केला तरी सुद्धा पुन्हा हा नरदेह मिळणार नाही. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
जगद्गुरु तुकाराम महाराजांनी दोन दृष्टांत दिले आहेत. आंधळ्या माणसाच्या हातामध्ये कावळा सापडावा त्या पद्धतीने आपल्याला मिळालेला नरदेह आहे. एकदा याची राख झाली परत मात्र मिळण्याची शाश्वती नाही आणि भगवान परमात्म्याच्या प्राप्तीचा कुठलाही उपाय शिल्लक राहत नाही. एकदा मिळाला, योगा योगाने मिळाला, परत मिळण्याची शाश्वती नाही. गोड दृष्टांत सांगितला जातो. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, आंधळ्या माणसाच्या पायाला जसं धन सापडावं तर त्या पद्धतीने आपल्याला देह मिळालेला आहे. काय झालं आबासाहेब, लक्षपूर्वक ऐका. एका घरामध्ये भांडण सुरू झालं. भांडण सुरू झालं, एवढं भांडण विकोपाला गेलं, फक्त पती आणि पत्नी दोघांचंच भांडण होतं, तिसऱ्याचं भांडण नाही. नाईलाज झाला, पत्नीने पतीला घराच्या बाहेर काढलं. उलट झालं बरं का, पत्नीने पतीला घराच्या बाहेर काढलं. पती म्हणाला मी जाईल, परत तुझं तोंड पाहणार नाही, तिकडंच जाईल. पत्नी म्हणाले तुम्ही काही करा पण परत माझ्याकडे यायचं, परत तोंड दाखवायचं नाही, तिकडंच जा, कुठल्याही गावाला जा, सप्ते करा का काही करा, नसेल तर कुंभात जा, पण परत येऊ नका. त्यांनी सांगितलं ठीक आहे, काही अडचण नाही. काही अडचणी म्हणत होता आबा बरं का अण्णा, पण तो बाहेर निघत नव्हता. नाईलाज झाला, त्याच्या बाईने त्याला धक्का मारला आणि घराच्या बाहेर काढलं. नाईलाज झाला, गेला तो रात्री 11 11:30ची वेळ आहे, 11, 12, 1 वाजेपर्यंत पायी प्रवास केला. अनवाणी रस्ता आहे, अनवाणी पायाने आहे, अगदी दऱ्याखोऱ्यातनं प्रवास करता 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 एक 5-10 किलोमीटर चालून गेला बरं का. थोडं स्वर चालू ठेवा जा, एकदमच निर्गुण आकार नाही मी. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
काय झालं, तो चालून गेला. चालता चालता त्याला ठेच लागली आणि ठेच लागल्यानंतर तो खाली पडला. जिथं खाली पडला तिथं दगड होता, डोक्याला दगड लागला. दगड लागल्याबरोबर तो बेशुद्ध पडला. बेशुद्ध पडल्यानंतर त्याचा डोळा तसाच लागला. सकाळी सकाळी सूर्यनारायणाने आपली पहिली किरण त्याच्या मुखमंडलावर टाकली, त्याची निद्रा मोडली, तो जागा झाला. जागा झाल्यानंतर पाहतो तर पायाला ठेच लागलेली, पायाच्या बोटाजवळ खूप मोठं कापल्या गेलेलं आहे. आपल्याला काय लागलं असेल अण्णा, विचार करायला लागला. विचार करता करता जिथं ठेच लागली त्या जागेवर गेला, तिथं शोधायला लागला. पाहत असताना त्याला लोखंडाची काहीतरी वस्तू दिसली की जेणेकरून तिथे ती वस्तू लागली, त्याच्या लक्षात आलं. त्यांनी काय केलं भाऊ, दगड घेतला कोपऱ्याचा आणि त्या कोपऱ्याच्या दगडाने ती जागा उकरायला लागला. उकरता उकरता त्याला ती लोखंडाची वस्तू अशी परिपूर्ण गोल, त्याला परिपूर्ण त्याची चकोरी दिसायला लागली, त्याचं वर्तुळ दिसायला लागलं. त्याला अजून अपेक्षा, इच्छा जागृत झाली, इथं नेमकं आहे काय. त्यांनी ते परत उकरायला सुरुवात केली. उकरता उकरता तो अख्ख्या हंडा त्याच्या हातात आला.
गाडलेला हंडा होता, पण त्याची वरची जी आहे वरचं तोंड ते हातात आलं, त्यांनी हातात धरून हलवायला प्रयत्न केला. हलवून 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 त्याने हंडा बाहेर काढला. हंडा जरा मोठाच होता. हंडा बाहेर काढला, त्याने हंड्यातलं आतलं झाकण काढलं. आत पाहतो तर आत 24 कॅरेट सोन्याचे नाणे आहेत, आत हिरे आहेत, माणिक आहेत, त्याच्यामध्ये नाना तऱ्हेचे अलंकार भरून तो हंडा पुरलेला आहे. त्याने हंडा घेतला. आता हंडा घेतल्यानंतर त्यांनी घरी रात्री भांडण झालं होतं, बाईला सांगितलं होतं काही झालं तरी मी तुझं तोंड पाहणार नाही. मग त्याने हंडा घेऊन कुठं जायला पाहिलं होतं भाऊ? त्यांनी काय केलं आबा, तिथून परत हंडा डोक्यावर घेतला आणि तो परत घराकडे शिरला. घराकडे आला. घराकडे आला तर सकाळी 7 वाजता दरवाजावर थाप मारली आणि आवाज दिला, अगं दार उघड. तिने पहिले त्याच्या आवाजाकडे लक्ष दिलं नाही. परत आवाज दिला, अगं दार उघड, दार उघड म्हणल्यानंतर तिने आतूनच उत्तर दिलं त्यांना, का हो तुम्ही आले का परत? मला माहिती होतं तुम्ही जाऊन जाऊन जाणार कुठं, तुम्हाला शेवटी पर्यायच नाही. ती असं म्हणाली, सरड्याची धाव बस कुंपणापर्यंत, कुंपणाच्या पलीकडे जाऊ शकत नाही, तसं तुम्ही जाऊन जाऊन जाणार कुठं? सकाळ झाली म्हणजे एवढंच म्हणणार, आग आग मशीन मला कुठं नेशी, याच्या पलीकडे तुम्ही काही म्हणणार नाही. नाईलाज झालं, ती दरवाजा खोलायला तयार नाही. त्यांनी सांगितलं, अगं लोक उठतील, लोक पाहतील, कमीत कमी दरवाजा तर उघड. तिने नाईलाजाने दरवाजा उघडला, तोंड आत घराकडे केलं आणि ती निघून गेली. हा पाठीमागनं घरात गेला, दरवाजा आतून बंद केला आणि तिला म्हणाला, का गं अगं मी काय आणलं तेवढं बघशील का नाही तू? ती म्हणले, तुम्ही आणून आणून काय आणणार आहे, आयुष्यभर काही आणलं नाही ना, आता काय आणणार आहे तुम्ही? त्यांनी सांगितलं, अगं एक मिनिटं माझ्याकडे बघ, एक मिनिटं बघ म्हणल्यानंतर तिने असं न कळत त्याच्याकडे बघितलं मागवळून. त्यांनी तो हंडा घेतला ना, आणि तो हंडा त्यांनी त्याच्यातलं द्रव्य त्या कॉटवर पलंगावर त्यांनी मोकळा केला, हंड्यातलं द्रव्य बघितलं. मग ती त्यांना म्हणायला लागली, तुम्हाला चहा करू का कॉफी करू? हे द्रव्य बघितल्याशिवाय होत नाही बरं का महाराज. काय करू, तुम्हाला चहा ठेवू का कॉफी ठेवू? तो मला चहा ठेवू नको, कॉफी ठेवू नको, मला परत बाहेर जायचंय. ती म्हणली असं करू नका, भांडणं होताच राहतात, भांडणं नाही झाले तर संसारात आनंद तरी येणार आहे का? संसारात आनंद नाही महाराज. दररोज दररोज जर गुलाबजाम खाल्ला तर डायबिटीज होईल आणि दररोज दररोज चटणी खाल्ली तर मूळव्याध होईल. विठाला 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 विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला
हो, आणि म्हणून कधीतरी गुलाबजामही खावा लागतो आणि कधीतरी चटणीही पचवावी लागते. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
ऐका काय झालं, तिने विचारलं तुम्हाला चहा करू कॉफी करू? तो म्हणले तू चहा करू नको कॉफी करू नको, मला पहिले अंग धुण्याकरता पाणी दे. तिने आंघोळी करता पाणी दिलं, चहा कॉफी केली, त्याला पुरणाच्या पोळ्याचं जेवण तयार केलं. आणि जेवण तयार केल्यानंतर महाराज त्यांनी ते मोजायला सुरुवात केलं. मोजत असताना त्यांनी सांगितलं, का गं आता एका वाट्यावर आपलं उदरभरण होऊन जाईल, आपली पिढी निघून जाईल, दुसऱ्या वाट्यावर आपल्या मुलांची पिढी जाईल, तिसऱ्या वाट्यावर नातवाची पिढी जाईल, चौथ्या वाट्यावर आपल्या पंतवाची पिढी जाईल, पण एक वाटा त्यांच्या पाचव्या पिढीकरता कमी पडला.
तो म्हणले का ग, आपल्या 4 पिढ्या जातील पण एक पिढी मात्र उपाशी राहील. मग काय करायचं? एका पिढीला पुरेल एवढं आपण कमवलं पाहिजे, ते मिळवलं पाहिजे. मग काय करायचं? तो म्हणे काय करायचं म्हणजे परत रात्रीचाच मार्ग आपण करायचा. म्हणजे काय करायचं? काही नाही, आपण काल भांडण केलं तर आज धन मिळालं, आपण आज सुद्धा भांडण करू, आजही भांडण करू. काल तुम्हाला हाताने धक्का दिला होता, आज तुम्हाला मी पायाने खरंच म्हणणार नव्हतो, मी खरंच म्हणणार नव्हतो. काल तुम्हाला हाताने धक्का दिला, तुम्हाला आज तू म्हणशील तसं बाहेर काढ. का आता मला एक सांगा, गुरुवरे बाबा म्हणायचे, मोठे बाबांच्याच मुखातलं वाक्य, बाबा म्हणायचे प्रपंचामध्ये आता किती लाटा खाल्ल्या म्हणजे परत हंडा मिळणार आहे. जसं परत हंडा मिळण्याची शाश्वती नाही, तसं एकदा हा देह पडून गेला परत हा देह मिळण्याची शाश्वती नाही. विठाला विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
हो ऐका, कशा करता बोलतो, आज मिळालेला याचं सार्थक करा. सुखाकरिता आपल्याला या देहामध्ये देवाची प्राप्ती करावी लागते, याच्याशिवाय आपल्याला भगवान परमात्म्याची प्राप्ती होत नाही. जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात, बाबा आतापर्यंत संतांनी सुद्धा तेच केलं, प्रपंचावर तुळशीपत्र ठेवलं आणि भगवान परमात्म्याची भक्ती केली. विठाला विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो ऐका, आपण भागवत बऱ्याच वेळा ऐकले बरं का अण्णासाहेब. भागवतामध्ये एक सुंदर दृष्टांत आलेले, राजा भरत, त्यांचं नाव पुढे जड भरत पडलं. राजा भरतांच्या जीवनामध्ये काय ऐश्वर होतं महाराज. आमचे ज्ञानोबाराय गोड तोंड भरून वर्णन करतात. 18 12 वनस्पती फले फुले ओळती, बावी त्या पोखरणी नदी गंगा वाहती, ज्या घरी कुलस्त्रिया राज्य राणी व संपत्ती, हे सुख सांडून या कासया योग सेविती. ज्ञानोबाराय बोलतात बाबा त्यांच्या घराण्यामध्ये 12ही महिने 18 12 वनस्पती फले फुले ओळती. ए बाळा भाऊ, तुला एक गोष्ट विचारू, मला एक सांग, ऋतू किती आहेत? तुला नाही, तुला नाही, तुला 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 ऋतू किती आहेत? हे उन्हाळा, हिवाळा, पावसाळा हे नको सांगू, आपले मराठीतले ऋतू किती आहेत ते सांग. 6 ऋतू आहेत, बरोबर. या मराठीतल्या 6 ऋतूपैकी वसंत ऋतू 4 महिने राहतो का 6 महिने राहतो? किती किती बाळा? 4 महिने. तुला काय वाटतं? हा, 4 महिने. भाऊ तुम्हाला किती वाटतो? ते पिवळे शर्टवाले भाऊ तुम्हाला किती वाटतो? 4 महिने का 6 महिने? हा ऐका ऐका, हा मी तुमची परीक्षा घेतो असं काही नाही, तुमच्या संबंधाने सर्वांच्या लक्षात येते ते. कोणी 4 महिने म्हणतो, कोणी 6 महिने म्हणतो, कोणी 3 महिने म्हणतो. मी काय बोललो, मराठीतले 6 ऋतू बोललो का नाही तुम्हाला? मग 6 ऋतू जर 12 महिन्यामध्ये जर फिरवायचे असले तर मग किती महिने राहतील ते?
सरळ सरळ उत्तर आहे ना देवा. आपल्याकडे वसंत ऋतू फक्त 2 महिने राहतो, चैत्र आणि वैशाख याच्या पलीकडे फक्त 2 महिने राहतो. या 2 महिन्यामध्ये वसंत ऋतूमुळे आपल्याकडे निसर्गामध्ये खूप मोठा बदल पडतो. लक्षपूर्वक ऐका. वृक्ष लता वेली यांना नवीन पालवी फुटते, पुष्प येतात, फळं येतात, निसर्गात वातावरण बदलतं. बरोबर आहे का नाही? म्हणजे वसंत ऋतूमध्ये आपल्याकडे फळं येतात, फळं लागतात नैसर्गिकरित्या. तो वसंत ऋतू राजा भरतांच्या राज्यामध्ये 12 महिने राहत होता. 18 बार वनस्पती फले फुले ओळती, 12 महिने फलाने फुलाने बहरलेल्या बगीचा असायच्या. अजून काय महाराज असं म्हणलेलं आहे, बावी त्या पोखरणी नदी गंगा वाहती, 12 महिने गंगादिक नद्या त्यांच्या गावामध्ये पाणी वाहन करायच्या. अजून काय आहे, जगद्गुरु श्री तुकाराम महाराज ज्ञानोबाराय सांगतात, ज्या घरी कुलस्त्रिया राज्य राणी व संपत्ती, त्यांच्या घराण्यामध्ये कुलवान घराण्यातल्या स्त्रिया होत्या त्यांना. मग एवढं असून सुद्धा त्यांनी संसारावर तुळशीपत्र का ठेवलं? उत्तर एकच आहे, संसारामध्ये सुख नाही, सुखाकरता देवाकडेच जावं लागतं. विठाला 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 विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
हो, जगद्गुरु श्री तुकाराम महाराजांनी सांगितलं, महाराज जर आम्हाला सुखाकरता जर देवाकडे जावं वाटत असेल, जावं लागत असेल, मग आम्हाला सांगा, भगवान परमात्मा आम्हाला मिळवायचा आहे, पण भगवान परमात्मा मिळवण्याकरता आम्ही काय साधना करावी की जेणेकरून भगवान परमात्मा मिळेल. अभंगाचं पहिलं चरण.